आपल्या देशाच्या ग्रामीण आरोग्य व्यवस्थेचा कणा कोण असेल याचा कधी विचार केलाय? आज आपण याच सर्वात महत्त्वाच्या दुव्याबद्दल बोलणार आहोत, म्हणजेच आशा वर्कर्सबद्दल. विचार करा, गावागावात, घराघरात आरोग्याची काळजी घेणारी, शहरातल्या मोठ्या हॉस्पिटल्सना खेड्यापाड्यातल्या घरांशी जोडणारी व्यक्ती कोण आहे? ही व्यक्ती म्हणजे आरोग्य व्यवस्थेचा खरा आधारस्तंभ आहे. आणि त्या आहेत आशा वर्कर. आशा म्हणजे ॲक्रेडिटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट, मराठीत मान्यताप्राप्त सामाजिक आरोग्य कार्यकर्त्या. खरं तर नावाप्रमाणेच या ग्रामीण आरोग्यासाठी एक आशा आहेत, आरोग्य सेवेची पहिली आणि सगळ्यात विश्वासाची पायरी. तर मग इतकी महत्वाची भूमिका निभावण्यासाठी निवड कशी होते? म्हणजे आशा वर्कर बनण्याचा मार्ग कसा असतो? चला, तोच प्रवास आता समजून घेऊया. सगळ्यात आधी काही पात्रता निकष आहेत. उमेदवार पंचवीस ते पंचेचाळीस वयोगटातील महिला असावी लागते. शिक्षण किमान आठवी पास हवं आणि हो, सगळ्यात महत्वाचं, ती त्याच गावची रहिवासी असावी लागते. का? कारण तरच तिला तिथली भाषा, संस्कृती आणि लोकांचे प्रश्न व्यवस्थित समजतील. ही निवड प्रक्रिया तशी खूप सोपी आणि सरळ आहे. ग्रामपंचायत किंवा जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात अर्ज करायचा, मग पात्र उमेदवारांची मुलाखत होते आणि त्यातून निवड केली जाते. म्हणजे सगळं काही अगदी स्थानिक पातळीवरच ठरतं. आता हा आकडा बघा, तेवीस. काय असेल बरं हे? निवड झाल्यानंतर प्रत्येक आशा वर्करला तब्बल तेवीस दिवसांचं एक सखोल प्रशिक्षण दिलं जातं. या तेवीस दिवसांच्या ट्रेनिंगमध्ये त्यांना कामासाठी पूर्णपणे तयार केलं जातं. आई आणि बाळाचं आरोग्य, लसीकरण, योग्य आहार आणि गावात आरोग्याबद्दल जागरूकता कशी निर्माण करायची या सगळ्याचं शिक्षण दिलं जातं. हाच त्यांच्या कामाचा मजबूत पाया असतो. ओके, तर ट्रेनिंग पूर्ण झालं, आता सुरू होतं खरं काम. मग आशा वर्करच्या नेमक्या जबाबदाऱ्या काय असतात, त्या आपलं काम कसं करतात, पाहूया. हे परत एकदा लक्षात घेऊया की त्या आरोग्य सेवेची पहिली पायरी आहेत. गावात कुणालाही, विशेषतः महिला आणि लहान मुलांना आरोग्याची काहीही अडचण आली तर पहिला हक्काचा दरवाजा त्या आशा वर्करचाच ठोठावतात. त्यांच्या कामाची यादी बघितली ना, तर ती खूप मोठी आहे. गर्भवती महिलांची नोंदणी करण्यापासून ते त्यांना हॉस्पिटलमध्ये प्रसूतीसाठी मदत करण्यापर्यंत, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लसीकरण का महत्त्वाचं आहे हे सांगण्यापासून ते कुटुंब नियोजन आणि स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यापर्यंत सगळं काही त्या करतात. पण इतकं महत्त्वाचं आणि इतकं मोठं काम, त्याचा मोबदला कसा मिळतो? या कामातून नक्की काय फायदे मिळतात, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. इथे गोष्ट स्पष्ट समजून घ्यायला हवी. आशा वर्कर्सना कुठलाही निश्चित पगार नसतो. त्यांचं उत्पन्न पूर्णपणे कामावर आधारित मानधनावर अवलंबून असतं. सोपं गणित आहे, जेवढं काम तेवढा मोबदला. उदाहरणार्थ, एखाद्या गरोदर महिलेला प्रसूतीसाठी हॉस्पिटलमध्ये नेण्यास मदत केली की साधारण तीनशे रुपये मिळतात. बाळाचं लसीकरण पूर्ण केलं की शंभर रुपये मिळतात. अशा प्रकारे प्रत्येक कामाचं मानधन ठरलेलं असतं.
पण सगळा हिशोब फक्त पैशांचा नाहीये. या कामातून त्यांना समाजात जो मान मिळतो, जी प्रतिष्ठा मिळते, ती खूप मोलाची आहे. शिवाय राष्ट्रीय आरोग्य योजनांमध्ये थेट काम करण्याची संधी मिळते आणि भविष्यात अंगणवाडी सेविका बनण्याचा मार्गही खुला होतो. या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. आशा वर्कर या फक्त आरोग्य कार्यकर्त्या नाहीयेत, त्या आपल्या संपूर्ण आरोग्य व्यवस्थेमधली एक सगळ्यात महत्त्वाची कडी आहेत. सरकारच्या मोठमोठ्या योजना, जसं की जननी सुरक्षा योजना, मिशन इंद्रधनुष किंवा पोषण अभियान, या सगळ्या यशस्वी होण्यामागे आशा वर्कर्सचा खूप मोठा वाटा आहे. कारण त्या या योजनांना कागदावरून जमिनीवर, म्हणजेच घराघरात पोचवतात. आणि म्हणूनच हे वाक्य त्यांच्या कामाचं अगदी अचूक वर्णन करतं. आशा वर्कर या ग्रामीण आरोग्य व्यवस्थेची महत्त्वाची कडी आहेत. त्यांच्यामुळेच आज माता आणि बालमृत्यू दर कमी झालाय आणि गावांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता वाढलीय. तर आज आपण आशा वर्करच्या भूमिकेबद्दल आणि त्यांच्या कामाबद्दल जाणून घेतलं. पण जाता जाता एक विचार करूया. समाजाचं आरोग्य हे फक्त सरकारची किंवा आशा वर्करची जबाबदारी आहे का? एक नागरिक म्हणून आपलंही काही योगदान असू शकतं का? नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.